धारणी चिखलदरा रस्त्यावर अवैध प्रवासी बस वाहनांचा सुळसुळाट झाला असून अवैध वाहनात या भागातील आदिवासी नागरिक प्रवास करत असल्याने मोठी जीवितहानी होत आहे. असाच प्रकार आज धारणी ते आकोट या मार्गावर राजदेव बाबा घाट वळणाच्या साडेदहा वाजता मोठा अपघात झाला. एम पी अठ्ठेचाळीस पी ओ शून्य एक शून्य तीन ही लक्झरी बस चाळीस ते पस्तीस महिला व लहान मुलं पुरुष घेऊन अकोटकडे निघाली असता घाट वळणात ही बस एका मोठ्या दरीत कोसळली. हा रस्ता इतका रुंद आहे की दुसऱ्या वाहनांना बाजूला साईडसुद्धा देता येत नाही. अशातही या मार्गावर मोठ्या प्रमाणात अवैध वाहतूक प्रवासी करत असतात. ही बस दरीत कोसळल्याची घटना काही प्रवाशांना माहिती मिळताच खोंगडा गावातील नागरिकांनी मदत घेऊन जखमी प्रवाशांना बाहेर काढले. यामध्ये सर्वात जास्त दुखापत बारा प्रवाशांना झाली. यामध्ये रतन धुर्वे सदोतीस वर्ष राहणार बैरागड, शबाना बी युनुस वय पंचावन्न वर्ष खरगोन, अनिल कासदेकर कुसुमकोट हे नागरिक गंभीर जखमी झाले आहेत. तर इतर रुग्णांना रुग्णांवर उपचार सुरू आहेत. उपकेंद्राचे डॉक्टर पिंपळकर, राहुल तलवारे, देविदास येवले, सिस्टर संगीता कादेकर, कमला दांडेकर व अटेंड मंगल घुटे यांनी जखमी प्रवाशांवर उपचार सुरू केले आहेत. ॲम्ब्युलन्स ड्रायव्हर देविदास खडके यांनी सर्व रुग्णांना उपचाराकरिता भरती केलं असून त्यापैकी तीन प्रवासी अतिगंभीर असल्याची माहिती डॉक्टरांनी दिली. उपआरोग्य केंद्र टेंभुर्णी सोंडा येथील सर्व जखमींना भरती करण्यात आले होते. येथील डॉक्टर पिंपळकर यांनी उपचार करून गंभीर रुग्णांना या उपचारासाठी पुढील उपचाराकरिता उपजिल्हा रुग्णालयात भरती करण्यात आले. ही बस धारणी, बिजू, धावडी, कुसुमकोट, सावरिया, मालूर, बोरी, झिलमपाटी, सेलुगुडी फाटा, खोगडा अशा अनेक ग्रामीण भागातील प्रवासी घेऊन अकोटकडे निघाली होती. अपघाताचे कारण अद्याप अस्पष्ट आहे. या मार्गाने नेहमी जीवघेणे प्रवासी वाहतूक होत असल्याने पोलिसांचे याकडे दुर्लक्ष आहे. पोलीस अवैध वाहनांकडून हप्ते वसुली करत असल्याचीही चर्चा नागरिकांनी आमच्या प्रतिनिधींजवळ व्यक्त केल्या आहेत. अशी जीवघेणी वाहतूक थांबणार केव्हा की अजून किती निरपराध आदिवासी नागरिकांचा जीव गमवावा लागेल हा खरा प्रश्न निर्माण झालेला आहे. यापूर्वी सुद्धा या मार्गावर अपघात झाले असून विनापरवाना बस व भंगार वाहनांमध्ये बसून काही प्रवासी वाहतूक होत आहे. Maharashtra Star News one bureau, Premdas Tayde, Melghat, Amravati.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.